जेव्हा आता मशीन ओपन केलं, त्या ओपन करत असताना हा नंबर हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, आपण समजून घेऊ, तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही? आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. I am agree, एक मशीन होईल, सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात, तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही. आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार. तर मी त्यांना सांगितलेले, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमचं एक्सटे आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही. जेव्हा आता मशीन ओपन केलं, त्या ओपन करत असताना हा नंबर हा नंबर आणि आतला मशीन उघडलेला नंबर मॅच झाला पाहिजे, तो होत नाही. जर समजा त्यांनी ही लिस्ट आम्हाला दिल्यानंतर मशिनरी बदलल्या, काही टेक्निकल प्रॉब्लेम आले, आपण समजून घेऊ, तर मग ती बदललेली लिस्ट आम्हाला का देण्यात आली नाही? आणि ते सांगतात एखादी प्रिंट मिस्टेक होऊ शकते. I am agree, एक मशीन होईल, सात सात आणि आठ आठ मशीन प्रिंट मिस्टेक होतात, तेरा तेरा बारा बारा मशीन प्रिंट मिस्टेक होऊ शकत नाही. आणि ते सांगतात पोलिसांना की नाही नाही मी सुरू करणार. तर मी त्यांना सांगितलेले, एक तर तुम्ही लेखी द्यायचं की आमचं एक्सटे आमची प्रश्न म्हणजे आम्ही ऑब्जेक्शन घेऊन सुद्धा तुम्ही चालू करताय, मग बघतो आम्ही.